नमस्कार, मी राजू अनंत दुर्गे. आपल्याला जे व्यायामाचे प्रकार दाखवतोय मी, छोटे छोटे सोपे सोपे, ज्याच्यामुळं आपलं आरोग्य अत्यंत चांगलं राहू शकतं, आपलं वजन कमी होऊ होऊ शकतं, आपलं पोट कमी होऊ शकतं. त्यातलाच हा आजचा एक व्यायामाचा प्रकार आहे. अत्यंत सोपा आहे आणि इफेक्टिव्ह आहे, फक्त तुम्हाला तो करता आला पाहिजे. रोज याचे तुम्ही वीस पन्नास काउंट तुम्हाला जेवढे जमतील तेवढे करायचे. दोन्ही हाताची कैची करायची, दोन्ही हाताच्या मागे न्यायची, वज्रासनात बसायचं आणि यानंतर आपलं पूर्ण डोकं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. याप्रमाणे वीसचा एक सेट, असे आपण दोन सेट, तीन सेट, पाच सेट, जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढं आपण हा व्यायाम करू शकता. या व्यायामामुळं पोटावर पोटाला असा पीळ पडतो, पूर्ण पोट गुडघ्यांवर दाबलं जातं आणि त्याच्यामुळे पोट कमी व्हायला अत्यंत चांगली मदत होते. खूप छान रीतीने पोट कमी होतं. फक्त हा व्यायाम करताना हाच नाही, कुठलाही व्यायाम करताना सातत्य पाहिजे, रोजचे रोज केलं पाहिजे. एक दिवस केला आणि दोन दिवस केला, नंतर पाच दिवस नाही केला किंवा तीन दिवस केला आणि दोन दिवस नाही केला, अजिबात तुम्हाला इफेक्ट मिळणार नाही. तुम्हाला जर खरोखर इफेक्ट पाहिजे असेल तर मी सांगितलेले व्यायाम रोजचे रोज करा, तर तुम्हाला शंभर टक्के इफेक्ट मिळेल आणि आपलं शरीर सदृढ बनेल, निरोगी बनेल आणि स्लिम फिट बनेल एकदम व्यवस्थित. आपल्या सगळ्यांना आजचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. जय श्रीराम.